Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
ग्रामपंचायत मौजे वडगाव यांच्या वतीनं 15व्या वित्त आयोगातून मातंग समाज आणि चर्मकार समाजासाठी भांडी स्वरूपात, त्याचबरोबर साऊंड सिस्टीम चेरी ही 15व्या वित्त आयोगातनं आमच्यावरच तरतूद करून दिली. त्याबद्दल ग्रामपंचायतच्या सर्वांचं, त्याचबरोबर आमच्या समाज प्रतिनिधी करणारे सुरेश कांबळे यांचे या ठिकाणी विशेष असे आभार. कारण असा कार्यक्रम म्हणजे देण्याचा काय मी बघितलेला नाही 25-30 वर्षामध्ये, ते नेऊनच डायरेक्ट दिलेलं असते. त्यामुळे इथं बोलवून ते दिलं, त्याबद्दल सर्वच ग्रामपंचायत सदस्यांचं, ग्रामविकास अधिकारी यांचं या ठिकाणी आभार.
बरं, आता इथं आपापल्या हिशोबानं.
पंचायत मौजे वडगाव सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये ग्रामपंचायतीकडून मागासवर्गीयच्या विशेष फंडातून मातंग समाजासाठी व चर्मकार समाजासाठी भांडी स्वरूपात आणि साऊंड सिस्टम स्वरूपात वस्तू भेट दिल्याबद्दल मी मातंग समाजातर्फे, समस्त समाजातर्फे ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य, ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच तसंच लोकनियुक्त सरपंच पाटील यांचे देखील मी आभार मानतो.
ग्रामपंचायत मौजे वडगाव मार्फत चर्मकार समाज व मातंग समाजासाठी 15 टक्क्यातून त्यांच्या समाजोपयोगी जी भांडे आहेत ती आणि 15 वित्त आयोगातून स्पीकर जी सिस्टीम आहे ते आज आम्ही ग्रामपंचायतमार्फत देत आहे. तसेच बौद्ध समाजासाठी त्यांची जी दाहिनिकेचा जो विषय आहे ते आम्ही 15 टक्केतलं थोडी रक्कम व 15 वित्त आयोगामधून ती त्यांना आम्ही नंतर द्यायची व्यवस्था करणार आहे. त्यासाठी इथं उपस्थित जे समाजाचे जे बांधव आहेत त्यांचं मी त्यांनी इथे येऊन ते स्वीकार करावा आणि इथं आल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
अण्णा बोला की काय?
ते पंचायत घेतलंस का वर? पॉज कर. बंद करू नको. केलंस का?